पण एक वचन मी तुम्हाला देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. आणि नाना, तुम्ही काँग्रेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यात मोठ्या पार्टनरचे इथले प्रदेशाध्यक्ष आहात. तुमच्यासमोर मी जनतेला वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि हे दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतायत. त्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाहीत? सगळे काय मोदी भक्त झालेत, अंधभक्त झालेत? हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे. मोदीजी, या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. हे हा या मातीचा गुण आहे.